Hello, me Doctor Sachin Wagh, Plastic and Cosmetic Surgeon, Sparsh Clinic, Nashik. सध्या आपण बरंच ऐकतोय mummy makeover, tummy tuck, abdominoplasty, liposuction. तर एक्झॅक्टली असतं काय हे? हे कोणासाठी असतं? त्याचे फायदे तोटे काय? हे आपण आज जाणून घेऊयात. तर lipo abdominoplasty, abdominoplasty, tummy tuck और मम्मी मेकओव्हर म्हणजेच आपल्या शरीरात प्रेग्नन्सीनंतर, वजन कमी केल्यानंतर, काही ऑपरेशन्सनंतर किंवा एजिंगमुळे आपल्या पोटाची स्किन लूज होते, त्याला स्ट्रेच मार्क्स पडतात, तिथं फॅट जमा होतं आणि त्यामुळे आपल्या पोटाला बेढपणा येतो. अशा वेळा खूप व्यायाम, एक्झरसाईज किंवा डायटिंग केल्यामुळे ह्या स्किनचा टोन वीक झालेला असतो आणि त्यामुळे अजून बेढपणा वाढतो. अशा वेळा आपण फ्रस्ट्रेट होतो की अरे, एवढं करूनही हा बेढपणा कमी होत नाही. तर अशा लोकांना या ॲबडोमिनोप्लास्टीद्वारे खूप चांगला बेनिफिट मिळत असतो. तर नक्की काय करतो? तर ह्यामध्ये जी एक्स्ट्रा एक्सेस स्किन असते ॲबडोमेनची, की जी लूज असते, रिंकल्ड असते, स्ट्रेच मार्क्सयुक्त असते, अशी स्किन आपण काढून टाकतो. ॲबडोमेनचे स्नायू आणि स्किन यांचा टोन इम्प्रूव्ह करतो. अंबिलिकस किंवा बेंबीची जागा बदलतो आणि ह्यामुळे आपल्या ॲबडोमेनला एक सुडौलीकरण होतं आणि it looks firm and fit. He surgery कोणी करावी? ॲबडोमिनोप्लास्टी जनरली ज्या लोकांनी significant amount of weight lose केलेलं आहे आणि त्यामुळे पोटाच्या स्किनला लूजपणा आलेला आहे. प्रेग्नन्सीनंतर स्त्रियांची पोटाखालची स्किन ही लूज होते. हर्नियासारख्या ऑपरेशन्समुळे या पोटाच्या स्किनला लूजपणा येतो किंवा स्कारिंग होतं. तसंच एजमुळे, वयानुसार आपली स्किनचा टोन कमी झाल्यामुळे स्किनला लूजपणा येतो. अशा कॅन्डिडेट्सने हे ऑपरेशन करून ह्याचा फायदा घेता येत असतो. सो आपण एक्झॅक्टली काय करतो ॲबडोमिनोप्लास्टीमध्ये? सर्वप्रथम आपण पेशंटला बोलून त्याच्या ॲबडोमिनचा स्किन कशी आहे, त्या स्किनचा टोन कसा आहे, मसल टोन कसा आहे, कुठला हर्निया तर नाही, ह्या गोष्टींचं आपण सर्वप्रथम तपासणी करतो. ही प्रोसिजर जनरली स्पायनल अनस्थेशिया म्हणजे फक्त खालच्या पार्टला भूल देऊन किंवा जनरल अनस्थेशिया म्हणजे पूर्ण भूल देऊन करण्यात येत असते. साधारण अडीच ते तीन तास चालणारी शस्त्रक्रिया डे केअरमध्ये मोडते, म्हणजे आपण पेशंटला संध्याकाळी किंवा नेक्स्ट डे डिस्चार्ज करू शकतो. सर्वप्रथम आपण लायपोसक्शन करतो, म्हणजे बारीक पंक्चर करून, ट्यूब्स पास करून नको असलेलं फॅट आपण काढून घेतो. ह्यामुळे आपल्या स्किनचा जो फ्लॅप असतो तो पातळ होतो आणि त्यामुळे आपला रिझल्ट इम्प्रूव्ह होतो. त्यानंतर आपल्या अंबलिकसच्या खाली स्मॉल कट घेतो. हा कट तोच असतो की जो आपल्या डिलिव्हरीच्या वेळेला घेतलेला असतो किंवा आपल्या अंडरगार्मेंट्सच्यामध्ये लपलेला असतो. त्यामुळे कुठलाही स्कार आपल्या पोटाच्या स्किनवर येत नाही. हा कट घेऊन मग आपण आपल्या पोटाची स्किन ही रेज करतो, फ्लॅप लिफ्ट करतो आणि हा फ्लॅप रेज करून जी एक्स्ट्रा स्किन असते ती आपण काढून टाकतो. आपल्या ॲबडोमिनच्या मसल्सला आपण टोनिंग करतो.
टाके घेऊन त्यांचा टोनिंग, स्ट्रेंथनिंग करत असतो आणि त्यानंतर ह्या अंबिलिकसची जागा आपण चेंज करून योग्य हवी असलेल्या जागी त्या अंबिलिकसला तयार करत असतो आणि मग पुन्हा ही पुढची स्किन आपण टाक्याद्वारे बंद करत असतो. टाके हे जनरली मधून घेत असतो, त्यामुळे टाके बाहेर दिसत नाहीत, त्याचा काही त्रास होत नसतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे पेशंट्सला काही प्रेशर गार्मेंट्स आपण देतो वापरण्यासाठी, जे आपण दोन ते तीन महिने वापरायचे असतात. संध्याकाळी किंवा नेक्स्ट डे पेशंटला डिस्चार्ज करता येतो. Three to four days we advise की आपण लिमिटेड मोबिलिटी ठेवायची, म्हणजेच जवळपास फिरणं, खूप जास्त स्ट्रेस ॲक्टिव्हिटी न करणं, खूप स्ट्रेन न करणं, खूप हेवी वेट लिफ्टिंग न करणं. आफ्टर थ्री फोर डेज पेशंट्सचं पेन, स्वेलिंग ही बऱ्यापैकी कमी होत असते आणि मग आपल्या रुटीन ॲक्टिव्हिटीज करता येतात. फिफ्थ सेवन्थ डेनंतर जनरली आपण पेशंटला आंघोळ करायला सांगतो. काही अँटीबायोटिकचे ऑइंटमेंट्स लावणं, प्रेशर गार्मेंट्स वापरणं, थोडं वाकून चालणं आणि खूप हेवी वेटलिफ्टिंग न करणं, या इन्स्ट्रक्शन्स आपण जनरली थ्री वीक्सपर्यंत फॉलो करत असतो. जनरली थ्री वीक्स, वन मंथपर्यंत आपल्या जखमा ह्या पूर्णपणे भरलेल्या असतात आणि आपल्या स्किनला छान टोनिंग झालेलं असतं. सो बरंच व्यायाम, एक्सरसाइज करून पण जेव्हा आपल्या पोटाचा बेढपणा कमी होत नसेल, अशा वेळेला ही ॲब्डोमिनोप्लास्टी किंवा ममी मेकओव्हर ही सर्जरी करून आपण आपल्या बॉडीचं कॉन्टुरिंग करतो, त्याला रिशेपिंग करतो आणि त्याचा टोनही इम्प्रूव्ह करत असतो. यामुळे पेशंटचा सेल्फ कॉन्फिडन्सही वाढतो आणि जो कॉम्प्लायन्स फॉर एक्सरसाइज असतो, म्हणजे व्यायाम करण्याची टेंडन्सी, ती पण इम्प्रूव्ह होते आणि हा रिझल्ट हा लाँग लास्टिंग, म्हणजे बराच वर्षानुवर्ष चालणारा असा असतो. अजूनही काही शंका असतील तर आपण नक्की भेटू, डिस्कस करू आणि आपल्याला एक डिसिजन घेण्यासाठी याने नक्कीच हेल्प होणार आहे. Thank you.